नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया, नर्मदा परिक्रमा का करतात? नर्मदा परिक्रमा ही एक धार्मिक यात्रा आहे. ज्याने नर्मदा किंवा गंगा प्रदक्षिणा पूर्ण केली त्यांनी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे कार्य केले असे समजले जाते. त्या व्यक्तीने मृत्यूपूर्वी सर्व काही माहीत केले जे त्याने प्रवास केला नसता तर त्याला आयुष्यात कधीच कळले नसते. नर्मदेच्या परिक्रमेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. नर्मदा जिच्या प्रदक्षिणा यात्रेत धोके असले तरी अनुभवांचे भांडारही आहे. हिंदू धर्मात परिक्रमेला खूप महत्त्व आहे. परिक्रमा म्हणजे एखाद्या सामान्य ठिकाणी किंवा व्यक्तीला त्याच्या डाव्या बाजूने फिरणे, याला प्रदक्षिणा घालणे असेही म्हणतात. परिक्रमेतील भाविक सुमारे एक हजार तीनशे बारा किलोमीटरच्या दोन्ही काठावर सतत चालत असतात. नर्मदाजी हे शांततेचे प्रमुख देवतेचे रूप आहे. गंगाजी ज्ञानासाठी, यमुनाजी भक्तीसाठी, ब्रह्मपुत्रा वैभवासाठी, गोदावरी धनासाठी, कृष्णा इच्छेसाठी आणि सरस्वतीजी विवेकाच्या स्थापनेसाठी जगात आल्या आहेत. त्यांची पवित्रता आणि चैतन्य आणि शुभतेमुळे संपूर्ण जग त्यांचा आदर आणि भक्तिभावाने पूजा करते. ही नदी जगातील पहिली अशी नदी आहे ती इतर नद्यांच्या तुलनेत उलट दिशेने वाहते. जाणून घेऊया कशा प्रकारे करावी नर्मदा परिक्रमा. तीर्थयात्रेचे शास्त्र सूचना असे आहे की ती पदयात्रेच्या स्वरूपात करावी. ही परंपरा अनेक ठिकाणी पाळली जाते. पूर्वी धर्माभिमानी लोक छोटी मोठी मंडळी करून तीर्थयात्रेला जात असत. प्रवासाचे मार्ग आणि थांबे ठरलेले असत. वाटेत जी गावे, वस्त्या, झोपड्या दिसायचे ते कुठल्यातरी योग्य ठिकाणी थांबायचे, मुक्काम करायचे, विश्रांती घ्यायचे. तो जिथे थांबला तिथे धर्माची चर्चा करत आणि लोकांना कथा सांगायच्या. ही प्रक्रिया सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असायची. रात्रीच्या मुक्कामातही कथा, कीर्तन, सत्संगाचे आयोजन करण्यात यायचे. अनेकदा या सहली नोव्हेंबरच्या मध्यात सुरू होतात. धन्यवाद.